3 वर्षा पासून जांभूळबेटावर निनादत आहेत राष्ट्रगीतांचे सूर. मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यातील पूर्णा आणि पालम तालुक्याच्या गोदावरी नदीच्या मध्यभागी वसलेले एकमेव निसर्गरम्य पर्यटन स्थळ जांभूळ बेट आहे. या जांभूळ बेटावर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारत माता की जय, प्रजासत्ताक दिनाचा विजय असो, आमचं बेट हरित बेट, आमचं बेट जांभूळ बेट अशा गर्जनासह राष्ट्रगीतांच्या सुस्वरांनी जांभूळ बेटाचा आसमंत दुमदुमून गेला. पंचक्रोशातील उत्साही पर्यावरणप्रेमी व क्रिएटिव्ह अकॅडमीचे विद्यार्थी यांनी जांभूळ बेटावर उपस्थिती लावली. यावेळी जगदीश जोगदंड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गोविंदराव दुधाटे होते. प्रमुख पाहुणे म्हणून सचिन शिंदे, वैभव लिंगायत उपस्थित होते. प्रमुख उपस्थितीत पर्यावरणप्रेमी अर्जुन दुधाटे, राम दुधाटे, पंढरीनाथ शिंदे, गजानन चुडावकर, गोविंद जाधव, सचिन चांदणे, सोपान दुधाटे, लक्ष्मण दुधाटे, ज्ञानेश्वर दुधाटे आदींचा समावेश होता. सूत्रसंचालन क्रिएटिव्ह अकॅडमीचे ऋषिकेश पौळ यांनी केले. संदीप दुधाटे यांनी आभार मानले. कृषीभूषण कांतराव काका झरीकर यांच्या अनोख्या संकल्पनेतून दिवसेंदिवस वनराईने नटत असलेल्या बेटावर राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण झाले पाहिजे ही बाब पुढे आली. कांतराव देशमुख झरीकर यांची ही संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी पर्यावरणप्रेमी ही प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी सरसावले. बेटावर जाण्यायेण्यासाठी बोटीच्या व्यवस्थेसह मंदिराची रंगरांगोटी, स्वच्छता आदी कामे पूर्ण झाली असून पर्यटकांचा ओढा वाढला आहे. जांभूळ, बांबू, मोहगणी, सीताफळ, तुती आदी झाडे लावून जांभूळ बेट संवर्धन समिती स्थापना करून युवा कार्यकर्ते यांनी लोकसहभागातून विद्युत मोटार बसवून ठिबक सिंचनाची व्यवस्था करण्यात आली आहे. या कामी नांदेड येथील वृक्षमित्र फाउंडेशननेही पुढाकार घेऊन खूप मोठी मोलाची मदत केली आहे.
जांभूळबेट हे एक मराठवाड्यातील नैसर्गिक असणारं एक पर्यटन स्थळ आहे. मराठवाड्यामध्ये अशा पद्धतीचं पर्यटन स्थळ तुम्हाला अन्यत्र कुठेही पाहायला मिळणार नाही. नदीच्या मधोमध असणारं आणि निसर्गाने नटलेलं, विविध पशु आणि पक्ष्यांनी चा वास्तव्य असलेलं हे एक प्राचीन बेट आहे. या बेटाचं पर्यटन स्थळ म्हणून विकास व्हावा अशी एक अपेक्षा या परभणी जिल्ह्यातील अनेक निसर्गप्रेमी बांधवांची आहे. शासन, प्रशासन, स्थानिक आमदार, खासदार यांनी या कामात पुढाकार घ्यावा आणि ह्या पर्यटन स्थळाला जगाच्या नकाशावर आणण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून पर्यटकांची पावलं या बेटाकडे अधिक पद्धतीनं मोठ्या संख्येनं वळते होतील. या ठिकाणी असं इतकं काही छान वातावरण आहे, चहूबाजूने पाणी आणि प्रचंड मोठी मोठी असणारी झाडं आणि या परिसरातील गावकऱ्यांनी जांभूळबेट विकास समितीचे आदरणीय कांतराव काका देशमुख असतील, संदीपराव असतील, गुरुजी असतील, यास काही मंडळींनी पुढाकार घेत या ठिकाणी डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला. परंतु त्यांची शक्ती, त्यांचे प्रयत्न हे पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी पुरेसे ठरू शकत नाही. त्यासाठी शासनानेच या ठिकाणी पर्यटन स्थळ विकसित करण्यासाठी संरक्षक भिंत जांभूळ बेटाला उभारावी, पर्यटकांना राहण्यासाठी रेसिडेन्शियल व्यवस्था या ठिकाणी करावी, वेगवेगळे खेळाचे इक्विपमेंट या ठिकाणी, त्यासाठी मोठं बजेट लागणार आहे. म्हणून गावकऱ्यांनी त्यांच्या पद्धतीनं आणि समितीनं त्यांच्या पद्धतीनं खूप चांगल्या पद्धतीनं डेव्हलप केलेलं आहे. परंतु शासनाची मोठी आर्थिक मदत झाल्याशिवाय या ठिकाणचा विकास होणार नाही. आज बॅकवॉटरमुळे या जांभूळ बेटाचा जो क्षेत्रफळ आहे ते कमी झालं आहे. पाण्याचे व्याप्ती वाढल्या, साठवण वाढल्यामुळे काही भाग ढासळला जातो आहे, तर त्या ठिकाणी संरक्षक भिंत उभारणं गरजेचं आहे. प्रचंड मोठमोठी झाडं या ठिकाणी आहेत. सुंदरसं हनुमानाचं मंदिर आहे. अनेक लोकांचे हे श्रद्धास्थान आहे. पूर्वी या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमसुद्धा होत असत. या ठिकाणाला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी आणि जगाच्या नकाशावरती या ठिकाण आणण्यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथदादा शिंदे आणि अजितदादा पवार यांनी प्रयत्न करावेत. पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर ह्या झाल्यामुळे आमच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. कारण आतापर्यंत बाहेरचे पालकमंत्री असायचे, त्यांना या जांभूळ बेटाविषयी अधिकची माहिती नसायची. परंतु मेघनादिदी या जिल्ह्यातल्या असल्यामुळे निश्चितच त्या या पर्यटन स्थळाच्या विकासासाठी भरीव निधी उपलब्ध करून देतील अशी मला आशा आहे.